मी डॉक्टर प्रमोद दुथडे, उपाध्यक्ष, दामा असोसिएशन, छत्रपती संभाजीनगर. आपल्या सर्वांना माहीतच आहे की बिहार इथे बुद्धगया महाबोधी विहार मुक्ती आंदोलन चालू आहे. त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आपण इथे सर्व बुद्ध उपासक उपासिका छत्रपती संभाजीनगर इथे एक बैठक आयोजित केलेली आहे. ती बैठक मिलिंद मल्टीपर्पज हायस्कूल इथे सायंकाळी पाच वाजता दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आयोजित केलेली आहे. आपल्याला माहीतच आहे की विहार जे महाबोधी विहार आहे ते असं एक प्र- एकच विहार आहे की जिथे बुद्धिस्ट मॉन्क नाही आहे. ते सध्या हिंदू महांच्या हाती आहे. आपल्या सर्व ब बुद्ध उपासकांना आपल्या आपला बौद्ध मॉन्क तिथे पाहिजे म्हणून ते आंदोलन आयोजित केलेलं आहे. या आंदोलनासाठी आपले जेवढे बौद्ध राष्ट्र आहे त्या राष्ट्रांचा त्याला मोठा पाठिंबा आहे. आपल्या भारतातील बौद्ध उपासकांचा पण पाठिंबा दर्शवण्यासाठी ही मीटिंग आयोजित केलेली आहे आणि या आयोजनमध्ये कशा स्वरूपाचा आपण त्यांना पाठिंबा देण्यासाठी आपण ही बैठक आहे. मी पण येतोय, आपण पण या. ज नमो बुद्धाय, जय भीम.